हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी झणझणीत तांबड्या रंगाचा मस्तपैकी रस्सा म्हणजेच मिसळ रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी मटकी. मटकी ही घरी भिजवलेली होती. बघू शकता तुम्ही छानपैकी मोड आलेले आहेत. एक वाटी मटकी भिजवली होती तर दुप्पट तिप्पट झालेली आहे भिजून. ही मटकी घेताना त्यामध्ये एक वाटी मटकी घेतलेली आहे. 2 मोठे कांदे उभे कट केलेले आहेत. 2 बटाटे त्यामध्ये ॲड केलेले आहेत बारीक कट करून. आणि इथे बघू शकता पाणी घातलेलं आहे मी 1 ग्लास जवळपास आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. याला 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि त्यासाठी आपण हे कुकर तसंच झाकून ठेवलेलं आहे. इकडे फोडणीची तयारी आहे. तेलामध्ये थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत आणि त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाच्या पेस्टनंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे बारीक कट करून तो फोडणीमध्ये घालायचा आहे. इथे बघू शकता मी इथे कांदा फोडणीमध्ये देखील घातलेला आहे. शिजवताना कांदा उभा कट केलेला होता आणि फोडणीसाठी मी बारीक कट केलेला आहे. इथे गरम मसाले वापरायचे आहेत आपल्याला. इथे घातलेला आहे 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे मी, कारण की झणझणीत मस्तपैकी रस्सा बनवायचा आहे. तर पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना मसाला घेतलेला आहे, धन्याचं पावडर आणि जिरा पावडर घेतलेला आहे अर्धा चमचा. हे सर्व आपल्याला मसाले फोडणीमध्ये घातल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी घालून फेटून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. मटकी, कांदा आणि बटाटा जे की आपण शिजवून घेतलं होतं ते थोडंसं हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे आणि नंतर फोडणीमध्ये घालायचं आहे. फोडणीसाठी मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये कढीपत्ता न वापरता इथे बघू शकता तुम्ही मी कच्चा कढीपत्ता वापरलेला आहे, जेणेकरून फोडणीमध्ये त्याची चव मस्तपैकी उतरते. त्याचा अर्क जो आहे कढीपत्त्याचा पूर्णपणे त्या फोडणीमध्ये उतरतो. जसजशी भाजी उकळायला लागते त्यावेळेस मस्तपैकी असा वास येत आहे. आणि इथे ॲड केलेला आहे मी परत थोडंसं गरम पाणी, जेणेकरून आपली तरी मस्तपैकी वर येईल. इथे झालेली आहे आपली फोडणी पूर्णपणे रेडी. बघू शकता तुम्ही जसजशी भाजी उकळायला लागेल तर तशी तरीवर येत जाईल. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा पातळ किंवा थोडासा घट्ट देखील करू शकता. तर मी इथे 2 वेळेचा केलेला असल्यामुळे थोडासा पातळ केलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही भाजी उकळायला लागलेली आहे तर तरी देखील वर वर यायला लागलेली आहे. आणि वर घातलेली आहे मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली. आणि ही झालेली आहे आपली मस्तपैकी मिसळ रस्सा आपला झणझणीत असा झालेला आहे. वास देखील मस्त येत आहे. चला तर मग ह्या रेसिपीला नक्की ट्राय करा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा.